हे बघा, इथं ओढणी आहे, इथं कपडे वाळू घाला सोडून. हे बघा, हा छोटासा बेड, ह्याच्यावर पण कपडे वाळू घातल्यात. आणि हिला कपाट सध्या कमी पडले. आणि मेन गोष्ट, दुसरी गोष्ट आहे बघा, तुम्हाला बाहेरची लाईट लावून दाखवतो. आहे का इकडं बाहेर सध्या आहे, तरी देखील हिला जागा कमी पडलेली आहे.
मग कपडे हायच तेवढे, मग कुठे टाकायचे कपडे? पावसामध्ये भिजतात कपडे.
अगं पण काय तर असं चांगलं दिसण्यासारखी जागा ठेव की. कपाटावर पण हे टाकलेलं आहे, खाटावर पण टाकलं, असू द्या म्हणजे काय, माझ्यापेक्षा तुझीच कपडे जास्त आहेत ह्याच्यामध्ये.
असू देत ना, वाळणारच आहे ते. मग मी जॉबला जाते,
मी काय उड्या मारत फिरतो काय? हां,
तुम्ही संध्याकाळी येताय ते वल होऊन परत चेंज करताय.
काय करणार?
पावसाचे दिवस आहेत, कपडे वाळत नाहीत.
हा मग तुला आता काय अजून रश्या बांधून देऊ सगळ्या घरात?
हा,
हां, कशी आळूस देऊन बोलले. हां, काय झोप लागली काय? हां मग हे पण हे कपडे वाळू घालायचं.
वाळवलेत ना. काय वाळवल्यानंतर तुम्हीच घालताय, नाही तर ते बी घालायला देणार नाही कपडे, समजलं?
अगं पण मी काय म्हणतो, ही कपाट जे आहे हे कपडे वाळू घालवण्यासाठी आहे का?
हा, जागा नाही म्हणल्यावर मग जागा करायची असते.
काय हा मग मग माझी एक पॅन्ट आणि तुझे दोन ड्रेस का तिथे टाकलं?
दोन ड्रेस नाही, एक ओढणी असते.
मी व्हिडिओ काढला नसता.
माझे जास्त कपडे असतात.
मग तुझी जास्त कपडे म्हणून तू तू पूर्ण कपड्यावर तू क कपडे वाळू घालणार, माझे पण अजून एक वाळू घाल तेव्हा मग मी.
कशाला कशाला
हां कशाला माझी? आता बघा हिचे कपडे, हे बघा, इथं पण हिचीच आहे पॅन्ट, ही शर्ट माझा आहे, इथं शर्ट माझा खाली टाकला आहे, तिची मस्त ड्रेस आणि ती वरी टाकलाय. कशी असते बघा की. काय अगं
कपडे वाळत नाहीत हो.
का पण कारण काय ह्याला?
काय दिवसभर घरात नसतो आपण, मग संध्याकाळी फॅन वगैरे लावल्यानंतर मग सगळं टाकत असते मी.
हा हे सगळं बरोबर आहे, संध्याकाळचं फॅन चालू करते, दिवसा पण.
दिवसभर जर फॅन चालू असला, कधी लाईट जाती, कधी धाडधूड आवाज येते, त्याच्यामुळे लाईटी बंद करून जाते मी.
हां
समज समजलं? कपडे नाही वाळले तरी चालतो,
हे सर्व गोष्टी बरोबर आहे, पण कपडे पण वाळल्या पाहिजे.
वाळते ती. कुठे दुबईला जात नाही आपण. बरोबर.
तर मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस आहेत, तर कपडे वाळत नसल्यापाय माझ्या बायकोला जागा कमी असल्यापाय काय होतं, आमचं घरातलं कपाट देखील कमी पडतं. हा हे बघ कशी आळूस देते.
गार लागते हो.
तर कपाटावर पण अच्छा कपडे वाळू घातले, असं तुमच्या इकडं आहे का? कधी केलं आहे का कोणी?
वय
अगं तुझ्या इथं तू केलं आहे, पण त्यांच्या इकडं
सगळ्यांच्या घरोघरी काही मातीच्या चुली नसतात, समजलं का?
हाय सर्व गोष्टी बरं, पण आरती ते कपाटावर कपडे नको टाकू ग, कपाट खराब होईल ग,
वाळल्याशी मतलब तुम्हाला.
कपाट खराब होईल का आरती?
कपडे मी धुते, नवीन घेऊ
अगं पैसे नाही तर ग माझ्या, पैसे नाही तर माझ्याकडं.
आहे.
तुला कसं माहिती माझ्याकडे पैसे आहेत म्हणून?
मी आहे ना, मैं हूं ना,
हां असं म्हण.
फिर क्यों टेन्शन लेते ही आप?
ठीक आहे, चालतं मित्रांनो. आता हे आहे म्हणते घाल अजून सगळ्या कपाटावर कपडे वाळू घाल, बरोबर का नाही?
कपाटावर नाही, तिथे टीव्हीवर पण कपडे टाकलेले मागास, कारण टीव्ही गरम होती, रुमाल वाळला नव्हता म्हणून मी
बस चल चिपकून फिपकून काय वाळू फिळू घालायचं नाही.
नाही. आणि ते अँटिनाचं तिथं होतं आणि ते मग त्याच्यावर टाकलं, मग नंतर लक्षात आलं अरे देवा अँटिना.
असं काय टी व्हीवर फिवर कपडे फिपडे फ्रीजवर वगैरे वाळू घालू नको, आर्थिंग लागत असती काय. तर मित्रांनो ह्या गोष्टी सर्व लक्षात सांगा तुमच्या बायकांना की जेणेकरून फ्रीजवर टी व्हीवर, आता माझी बायको म्हणते मी टी व्हीवर पण वाळू घातलं असतं, पण बरं झालं नाही घातलं. कसं आहे, काही गोष्टीमध्ये करंट असतो, तिथं मग तुम्ही जर टाकणार करंट लागणार. परत अजून
तुम्हाला कसलं टेन्शन आहे हो? तुम्हाला काय वाळून कपडे भेटतात ते म्हणल्यावर मग कशाला टेन्शन घेते?
कुठलं कपडे वाळून भेटते ती माझी
आई तर धुतलेले वाळवलेले, आम्ही फॅन मध्ये इकडं तिकडं इकडं तिकडं वाळून तुम्हाला देऊन, आणि तुम्हीच लोक नावं ठेवतात.
माहिती आहे, मग कोण वाळवणार? असं काय नाही, नाव आम्ही नाव नाही ठेवले, पण कपडे माझी कपडे वाळलीच पाहिजे, पण
इथं वाळू नको तिथं वाळू. वय
ते कशी पण वाळवतो. बोल आता पुढं.
बोला आता शायनिंग सारखे कपडे घालतात.
शायनिंग सारखे, आता ही पॅन्ट शायनिंग सारखी पॅन्ट आहे का? नसते का? तू मस्त अशी कपडे ह्याला ते काय बोलतात तसलं, हां झोप झोप झोप. बघितलं किती आळशी आहे.
काम केलंय दिवसभर, जेवण करायचे वाजलेत बघा किती, साडेनऊ वाजले.
पण माझ्या जर चांगली पॅन्ट असती तर मस्तपैकी जो अशी लटकवली असते तुझ्या, हे बघा बैल अशी लटकवली असते, तशी लटकवली नसते, कळलं ना? जाऊ दे, ठीक आहे, तू कशी पण वाळव, कपडे वाळव पण. ओके
ओके,
चालतंय मित्रांनो. आता काय कपडे वाळण्याशी मतलब म्हणलं आता काय बोलायचं, बायको म्हणते की तिथं
डोकं पुसा, सर्दी होईल.
ठीक आहे, काळजी करते बघ कशी काळजी करते, कारण की तिने कुठं पण कपडे वाळू द्या, मला काय वाळण्याशी मतलब. आता म्हणते खराब झालं नवीन घेऊ, हाय बायको कशाला टेन्शन घ्यायचं. चालतंय, बाय बाय. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि ते घंटीला काहीतरी फेकून मारा, म्हणजे ते एक तर मोबाईल फुटल नाही तर घंटी तर तुटल. ओके, आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चालतंय, असेच तुम्हाला फॅमिलीमधले व्हिडिओ बघायला भेटतील. आणि हे काय घरे घरे मातीच्या चुली असं ती म्हण आहे, त्याप्रमाणेच काय हरकत नाही, कपडे वाळलेच पाहिजे. आणि तिला पण टेन्शन येणारच बायकोला पण, कपडे कुठे कुठे वाळू घालायची, आणि पावसामध्ये कपडे वाळत नसते ती, बरोबर ना?
तर याच प्रकारे सगळ्या काही गोष्टी सगळ्यांच्या घरात असतात. पण तुमच्या घरामध्ये असं आहे का की काय
वॉशिंग मशीन आणा मग. Washing machine.
Watching matching वॉचिंग मिच वॉचिंग मिचिंगमध्ये नाही, आपला हात मिचिंग लय भारी आहे.
हा, वाळतं ते मग त्याच्यात कपडे. वॉशिंग मशीन मध्ये वाळतं ते हो कपडे.
हात मिचिंगमध्ये लय भारी आहे. असं पिळा असा पिळा मारला लय भारी ही होते.
मला नाही धुवायला येत.
चालतंय मित्रांनो, वॉचिंग मचिंग आण म्हणते, विषय वाढत चाललाय. मी आपला व्हिडिओ एंड करतो, नाही तर परत अजून दुसरं काय काय वाढत बसायचं. तर कसं असतं, जास्त पुढं बोलायला गेले की मग अजून काय अपेक्षा वाढत राहतात, बायकाचं डोकं फास्ट चालत असतं. चालतंय मित्रांनो, बाय बाय.